सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. राज्यातील चार विधान परिषद मतदारसंघात आज निवडणूक प्रक्रिया संपन्न झाली असून नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी ही आज मतदान प्रक्रिया पार पडली आहे. कोपरगाव येथेही अतिशय शांततापूर्ण वातावरणात नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पडली आहे. तहसील कार्यालय येथील मतदान केंद्रावर सकाळपासूनच शिक्षकांमध्ये मतदानासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. यावेळी कोपरगाव तहसील कार्यालयातील बूथ क्रमांक 77मध्ये 1082पैकी 1033, तर बूथ क्रमांक 78मध्ये 1086पैकी 996 शिक्षक मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. कोपरगावमध्ये 2168 शिक्षक मतदारांपैकी एकूण 2029 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. कोपरगाव तालुक्यात शिक्षक मतदारसंघासाठी एकूण 93.58% इतकं मतदान झालं असल्याची माहिती तहसीलदार व मतदान केंद्र अध्यक्ष संदीप कुमार भोसले यांनी दिली आहे. सदर मतदान प्रक्रिया पार पडल्याने अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे, महायुतीचे उमेदवार आमदार किशोर दराडे यांच्यासह 19 जणांचे भवितव्य मतदान पेटीत बंद झाले आहे. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कोपरगाव शहर व तालुका पोलिसांनी शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली चोख असा बंदोबस्त मतदान केंद्रावर ठेवण्यात आला होता. सोमवार दिनांक 1 जुलै रोजी नाशिक मतदारसंघाचा निकाल जाहीर होणार असल्याने कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, IIT, JEE Mains and Advanced, MHT, CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता 11वी व 12वीसाठी स्टेट बोर्ड आणि CBSE board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.